नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आचल शिवाजी पवार आहे. मी वर्ग सातवीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला मी वाचलेल्या एका पुस्तकाबद्दल माहिती सांगणार आहे. हे पुस्तक मी आमच्या शाळेच्या ग्रंथालयामधून घेतले. आमच्या शाळेच्या ग्रंथालयामध्ये खूप पुस्तके आहेत, त्यापैकी मी हे पुस्तक घेतले आहे. या पुस्तकाचे नाव आहे सुबोध कथा. या पुस्तकाचे लेखक आहेत मीरा जाधव. या पुस्तकाची किंमत आहे 100 रुपये. या पुस्तकामध्ये खूप बोधाच्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. त्यापैकी मला जी आवडली ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी वाचलेल्या गोष्टीचे नाव आहे मित्रप्रेम. प्रेम. एका गावामध्ये एक माणूस राहत होता. त्याचे नाव होते राम. राम बिऱ्हाड या गावामध्ये राहत होता. बिऱ्हाड हे गाव तेव्हा खूपच छोटे होते. राम त्या गावात राहत होता. रामची बायको नेहमी आजारी राहत होती, कारण की तिला थोड्या थोड्या गोष्टीहून खूप ताप येत होता आणि ती नेहमी आजारी राहत होती. आणि रामला दोन लहान लहान मुले होती, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलाचे नाव होते राजवीर आणि मुलीचे नाव होते वैष्णवी. ते दोघे भावंड खूपच चांगले होते. ते दोघं ही एकमेकांवर खूप प्रेम करत होते. त्या दोघांमध्ये फक्त 2 वर्षाचा फरक होता. त्यामधला राजवीर होता सातवीत आणि वैष्णवी होती पाचवीत. पण ते राजवीर मोठा होता म्हणून राजवीरला पाचवीचा सर्व अभ्यास येत होता. म्हणून तो त्याच्या बहिणीला सर्व अभ्यास सांगत होता. म्हणजे हे गणित कसं करायचे किंवा हे कसे वाचायचे, या धड्याचे स्वाध्याय प्रश्न किती, हे सर्व तो त्याच्या बहिणीला सांगत होता. आणि त्याची बहीणसुद्धा त्याच्या ऐकत होती, कारण की तो तो त्याच्यापेक्षा मोठा होता. त्याची आई बिमार होती तरी त्याची आई त्या दोघांना नेहमी सांगत होती की बाळांनो, एकमेकांची कधीही ऐकायचे, आपल्याला कधीही कधीही कोणाची गरज पडली नाही पाहिजे आणि आपले आपणच बोलले पाहिजे. म्हणून ते दोघे एकमेकांचे ऐकत होते व वैष्णवी तिच्या भावाने जे सांगितले ते काम करत होती. त्या रामची परिस्थिती खूपच गरीब झाली होती. तर पहिले ते खूपच श्रीमंत होते, पण वेळावेळाने तो गरीब होऊ लागले, कारण त्याच्या बायकोच्या गोळ्याचे पैसे आणि लेकरांचे शाळेचे पैसे व पालनपोषण. आणि मग 5 वर्षानंतर त्याचे वडीलसुद्धा वारले. मग तर त्याच्या डोक्यावर खूपच ओझे आले, कारण की लेकराचे पालपोषण यातच त्याचा खूप पैसा जाऊ लागला आणि त्याने जमवून ठेवलेला सर्व पैसा त्याच्या बायकोच्या गोळ्यात गेला होता आणि त्याच्या बायकोच्या गोळ्यात गेला होता. आणि मग आणि मग रामची दुर्दैवानं नोकरीसुद्धा सुटली आणि मग रामजवळच काहीच पैसा राहिला नाही. त्याच्या डोक्यावर एवढे मोठे कर्ज आणि हे सर्व पाहून त्याला खूपच दुःख वाटू लागले. तो त्याच्या घरी राहू लागला, पण त्याला खूप खूप तो खूप टेन्शन घेऊ लागला, कारण त्याला वाटू लागले, आता कसे होईल आमच्या माझ्या लेकराचे कसे होईल, मी आमचे शिक्षण, माझ्या लेकराचे शिक्षण कसे करीन, याची त्याला खूपच काळजी वाटू लागली. म्हणून तो एवढा काळजीत होता. मग तो एके दिवशी अशाच नोकरीच्या तलाशात सर्वीकडे हिंडू लागला. मग त्याला एका लोखंड काम, जिथे लोखंड काम करतात तिथे त्याला एका रोजगाराच्या कामावर ठेवले. तिथे रोजगाराच्या कामावर ठेवले. तिथे त्याला खूप चांगले काम मिळाले, पण तो आनंदी नव्हता, कारण की त्याला अशी नोकरी नाही तर एखाद्या ऑफिसमधली नोकरी पाहिजे होती. पण तो म्हणाला, जाऊ दे, जाऊ दे रे देवा, कशीसुद्धा नोकरी तर भेटली ना मला, नाहीतर या काळात कोण कोणाला नोकरी देते. मग तो तिथल्या मालकाला भेटला. तिथल्या मालकाने त्याला त्याचा सर्व अत्तापत्ता विचारला आणि एकदमच त्याला मिठी मारली. राम टेन्शनमध्ये आला, कोणी ओळखीचा नाही पाळखीचा आणि कुणी मारली मला मिठी. आणि मग श्याम तो त्या मालक म्हणाला, अरे मित्रा, मी तुझा मित्र श्याम. एकदा माझा मला खूप अर्जंट लिहायचे होते, तर तू मला पेन दिला नव्हता का? आपण दहावीतले सर्वात चांगले मित्र. तू माझ्यावर खूप प्रेम करत होता आणि तू मला नेहमी सांगत असे की खरं गरज असणाऱ्याला मदत करावी, म्हणून मी गरज असणाऱ्याला मदत करतो. तुला खूप गरज होती म्हणून मी तुला मदत केली, मला काही माहीत नव्हते. आणि मग श्यामने त्याची परिस्थिती सांगितली. मला एकदा देवी आजार झाला होता, त्या आजारामध्ये माझा डोळा पण गेला, म्हणून तू मला ओळखलेच नाही वाटते. आणि मग रामने सुद्धा त्याची परिस्थिती त्याला सांगितली. रामने सुद्धा त्याची परिस्थिती त्याला सांगितली की अरे, माझ्याजवळ काहीच पैसे राहिले नाही, माझ्या बायकोचे दुखणे आणि लेकरं हे सर्व मला झेपावत नाही, कारण की माझ्याजवळ पैसाच नाही राहिला. मग त्याला श्याम तेव्हाच म्हणाला, तू तुझा सर्व सामान घेऊन आत्ताच्या आत्ता माझ्या घरी राहायला ये. मग तो आज त्याने आजच्या आज सर्व काम केले व आपल्या लेकरांना घेऊन त्याच्या घरी आला. त्याचे घर खूपच मोठे होते. तिथे श्यामने त्याच्या बायकोला चांगले चांगले औषधं आणि लेकरांना घालायला चांगले कपडे असं सर्व सोयीसुविधा करून दिल्या. मग त्याची बायको ही चांगल्या औषधामुळे बरी होऊ लागली. ती बरी होताना पाहून तिच्या मुलांना व तिच्या नवऱ्याला सुद्धा खूप आनंद होऊ लागला, कारण की ती खूप दिवस झाले आजारी होती. आणि मग त्या श्यामने त्याला, तो खूप चांगला काम करत होता. श्यामने त्याला आपल्यासारखाच एक मोठा बंगला बांधून दिला व त्यात राम आणि रामचं पूर्ण परिवार खूप आनंदाने राहू लागला. रामला सुद्धा आता एक चांगली नोकरी भेटली होती आणि राम आणि श्याम हे दोघे मित्र एकसोबतच राहू लागले आणि त्यांना खूप आनंद होऊ लागला, कारण की आपण दोघेही खूप चांगल्या प्रकारे बोलत आहोत. तो आपल्याला खूप चांगल्या प्रकारची संधी मिळत आहे आणि आपण दोघे सोबत आहोत म्हणून आपल्याला खूप काम पण आपलं खूप चांगलं होत आहे. आणि आपल्याला या गोष्टीमधून असा बोध मिळतो की नेहमी मैत्री चांगल्या मित्राशी करावी, जो आपल्या छोट्या कारणांवरून आपल्याला मोठ्या कारणाचीही मदत देऊ शकतो. धन्यवाद.